श्रीराम समर्थ. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या सवयी व आवडीनिवडी प्रस्तुत करीत आहे. सदैव सद्गुरुचरणी नतमस्तक असणाऱ्या संगीत अलंकार रेखाताई गायकवाड, शिर्डी कोपरगाव. तर चला तर मग ऐकूया श्री महाराजांच्या सवयी व आवडी निवडी. श्री महाराजांना प्रवासाची विलक्षण आवड होती. त्यांनी वयाच्या 12व्या वर्षापासून ते 45व्या वर्षापर्यंत कल्पनातीत प्रवास केला. या प्रवासामध्ये त्यांना तत्कालीन समाजजीवन उत्तम रीतीने पाहण्यास मिळाले. श्री महाराज पोहण्यात फार पटाईत होते. ज्याला मुळीच पोहता येत नाही अशा माणसाला बरोबर घेऊन ते गंगेमधून या तीरापासून पलीकडच्या तीरावर जात असत आणि अगदी सहज जात. उताणे पडून पाण्यावर तरंगण्याची त्यांना फार हौस होती. घोड्यावर बसण्याची कला त्यांना अवगत होती. कसल्याही वात्रट व मुरदाड घोड्याला ते नरम आणीत. जनावराला एकदा त्यांचा स्पर्श झाला की ते त्यांना वश होऊन त्यांच्यावर प्रेम करू लागे. श्री महाराज पळण्यात व झाडावर चढण्यात फार पटाईत होते. सूर्यनमस्कार व दंड ते चांगले काढीत. खो खो, आट्यापाट्या वगैरे खेळ ते हौसेने खेळत. वय होऊन पोट सुटले तरी त्यांचा चटपटीतपणा व चपळपणा कायम होता. वयाच्या 62व्या वर्षी काशीमध्ये पायात खडवा घालून 100-125 दगडी पायऱ्यांचा घाट ते चटपट उतरून किंवा चढून जात. स्वच्छ व वळणदार अक्षराची त्यांना फार आवड. त्यांचे स्वतःचे अक्षर फार सुबक व वळणदार होते. मोठ्याने स्पष्ट व अर्थ समजावून वाचण्याची त्यांना आवड होती. लहान मुलांचे त्यांना फार प्रेम. ते त्यांच्यात खेळत व त्यांच्या मनाप्रमाणे वागत. विद्यार्थ्यांनी आपल्या अभ्यासात मागे पडता कामा नये असे ते वारंवार सांगत. श्री महाराज आपल्या घरी यावेत असे ज्याला वाटे त्याने आपल्या लहान मुलाला अगर मुलीला त्यांना घेऊन येण्यास पाठवावे आणि श्री महाराजांनी आढेवेढे न घेता यावे हे गोंदवल्यास नेहमी पाहावयास सापडे. कवितेची व गोड गळ्याची गायनाची त्यांना फार आवड. ते स्वतः कविता रचित आणि लोकांनी केलेल्या कवितांचा मोठ्या रसिकतेने परामर्श घेत. तसेच ते बसल्या बसल्या मारुतीरायाचे सुंदर चित्र काढीत. त्यांना स्वाभाविक आवड भजनाची, देवाच्या गोष्टींची, नामस्मरणाची व एकांताची होती. त्यांना विद्वान माणसापेक्षा अडाणी मनुष्य जास्त आवडे. श्रीमंतांपेक्षा गरीब आवडे व शहरात राहण्यापेक्षा खेडेगावात राहणे आवडे.
नवरा बायकोमध्ये, आईबाप व मुलांच्यामध्ये, भाऊ बहिणींमध्ये निष्कपट प्रेम असले तर त्यांना त्याचे विशेष कौतुक वाटायचे. सासू व सून प्रेमाने राहिल्या तर दोघींचे ते फार कौतुक करीत. प्रपंचामध्ये निष्कपट प्रेम करायला शिकणे हे भगवंतावरील प्रेम करावयास शिकविण्याची पहिली पायरी आहे, असे ते नेहमी म्हणत. जानकी जीवन स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.